ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. यानंतर बातम्यांचा घेऊया वेगवान आढावा. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आपल्या शेतीसाठी तरंगवाडी तलावातील पाणी चोरल्याचा आरोप केला जातोय. ज्या कॅनॉलमधनं हे पाणी तलावात सोडलं जातं त्या कॅनॉलच्या शेजारी हर्षवर्धन पाटील यांची एक मोठी विहीर आणि शेती सुद्धा आहे. या विहिरीमध्ये तलावाचं पाणी चोरून सोडलं जात असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. हर्षवर्धन पाटील यांनी या आरोपांचं खंडन केलेलं असून हा राजकीय डाव असल्याचं सांगितलंय. या तलावामध्ये पाणी सोडण्यात यावं यासाठी हर्षवर्धन पाटलांनी शेतकऱ्यांसह आंदोलन केलं होतं.
तलावात जाणाऱ्या पाण्याच्या संदर्भातला जो काही आरोप केला जातो तो आरोप बिनबुडाचा आहे. त्यात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आणि कुठलंही पाणी आमच्या तिथल्या विहिरीमध्ये आलेलं नाही. या उलट टँकरद्वारे त्या विहिरीमध्ये गेले 1.5 महिन्यापासून पाणी पुरवठा टाकून पाणी वापरलं जाते. त्यामुळे हे सगळे बिनबुडाचे आरोप आहेत. कदाचित आता तालुक्यातलं वातावरण वेगळं झाल्यामुळे अशा प्रकारचं काही राजकीय हेतून असे काही आरोप केले जातात, त्याच्यात काही फार तथ्य नाही आणि या सगळ्या आरोपाचा आम्ही इन्कार करतो. तशी वस्तुस्थिती नाही आहे.
मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या अडचणी काही केल्या संपत नाहीयेत. महामार्गाला विरोध नाही, पण सुपीक जमीन कशी देणार असा खडा सवाल विचारत शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देण्यास ठाम नकार दिलाय. बुधवारी शेतकरी आणि MSRDCच्या अधिकाऱ्यांची जमीन हस्तांतरणासंदर्भात झालेली बैठक निष्फळ ठरली आहे. सिन्नर आणि इगतपुरीतले सुमारे 70 प्रकल्पबाधित शेतकरी या बैठकीत सहभागी झाले होते. MSRDCच्या वतीनं दिलेले सर्व प्रस्ताव आंदोलकांनी फेटाळून लावले आहेत. पर्यायी मार्गाबाबत विचार आणि अभ्यास करून 5 दिवसांनी पुन्हा या विषयावरती चर्चा करू असं आश्वासन MSRDCच्या वतीनं देण्यात आलंय. अहमदनगरमध्ये राज्य सरकारकडनं तूर खरेदीला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातल्या नेवासा, पाथर्डी, शेवगाव आणि मिरजगाव सोबतच जामखेड आणि नगरमध्ये तूर खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. जिल्ह्यात 1 तारखेपासून 1609 क्विंटल तूर खरेदी झाली आहे आणि अजूनही 25,477 क्विंटल तूर शिल्लक असून येत्या आठवड्यात ही सगळी तूर खरेदी करण्यात येईल असं आश्वासन नाफेडच्या वतीनं देण्यात आलंय. लातूर मुंबई रेल्वेवरनं लातूर आणि उदगीरमधला संघर्ष पुन्हा एकदा तीव्र झालाय. बिदरहून भरून येणाऱ्या गाडीमध्ये लातूरकरांना जागाच राहत नसल्याचा आरोप करत लातूरकर आक्रमक झाले होते. लातूर मुंबई एक्सप्रेस बिदरहून सोडण्यास विरोध करत लातूर आणि उस्मानाबादेत बंद पाळण्यात आला. त्याला उत्तर देण्यासाठी आज उदगीरमध्ये रेल्वे संघर्ष समितीनं बंदची हाक दिली. या बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. शहरातील प्रमुख बाजारपेठेतील सर्व दुकानं बंद ठेवली गेली. ठाण्यातील कोपरीच्या मिठबंदर खाडीमध्ये एका तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. सचिन नरवाडे असं या तरुणाचं नाव आहे. सचिनच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी त्याचाच मित्र जयेश गावंडला अटक केली आहे. अंतर्गत वादातनं जयेशनं अतिशय निर्घृण पद्धतीनं सचिनच्या डोक्यात दगड घालत त्याची हत्या केली. पुरावा नष्ट करण्यासाठी जयेशनं सचिनचा मृतदेह कमी वर्दळीच्या खाडी भागामध्ये टाकल्याचं समोर आलंय.
सचिन उर्फ बांग्या नरवाडे हा व्यक्तीचा आरोपी जे काल संशयित म्हणून ताब्यात घेतलेले, त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्या कबुलीवरनं आज त्या सचिन नरवाडेची बॉडी रिकवर झालेली आहे आणि त्या संशयितांनीच त्याची हत्या केलेली आहे.
संपूर्ण मुंबईत बेकायदेशीररित्या करण्यात येणारी पशुपक्ष्यांची विक्री बंद करा असे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत. क्रॉफर्ड मार्केटमधील प्राण्यांचा बाजार बंद झालेला असला तरी बंद दुकानाच्या आड हा बाजार खुलेआम सुरू असल्याचे पुरावे कोर्टासमोर आले आहेत. त्याशिवाय कुर्ला आणि बोरिवलीमध्येही असे बाजार चालत असल्याचं कोर्टाच्या निदर्शनास आलंय. त्यामुळे केवळ क्रॉफर्ड मार्केटच नव्हे तर मुंबईत जिथे जिथे प्राण्यांचा बाजार चालतो तो बंद करण्यात यावा असे आदेश हायकोर्टानं दिले आहेत. या प्रकरणी मुंबई महानगरपालिकेनं उद्यापर्यंत अहवाल सादर करावा असे निर्देश दिले गेले आहेत. चंद्रपुरातल्या पालेबारसा जंगलात एका वाघाचा मृतदेह सापडलाय. परिसरातील भूत कॅनॉल शेजारी गस्त घालत असताना वनाखात्याच्या कर्मचाऱ्यांना हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. गेल्या 10 दिवसात चंद्रपुरात शिकारीची 4 प्रकरणं उघडकीस आली आहेत, ज्यामध्ये एक वाघ, एक चितळ आणि 4 रानगवे मारल्याचं समोर येत आहे. वाघाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी हैदराबादेत पाठवण्यात आलाय. दरम्यान वाघाचे सर्व अवयव शाबूत असल्यामुळे या प्रकरणी शिकारीची शक्यता फेटाळून लावण्यात आली आहे.
काल दुपारी जवळपास सायंकाळी 4 वाजता आम्हाला निरोप मिळाला की कक्ष क्रमांक 148 बीट पालेबारसा राऊंड पाथरी रेंज येथे ही सावली चंद्रपूर वन विभागामध्ये एक मृतावस्थेत वाघाचं शव मिळालेलं आहे. आमच्या फायर वॉचरला ते पेट्रोलिंग करताना दिसलेलं आहे. आताच शवविच्छेदन झालेलं आहे आणि त्याला प्रेताला अग्नी देण्यात आलेला आहे. उत्तरीय तपासणीनंतरच मृत्यूचं एक्झॅक्ट कारण काय आहे ते कळू शकेल.
नाशिक जिल्हा बँकेतनं पेन्शनचे पैसे काढता येत नसल्यामुळे जिल्ह्यातले 10,000पेक्षा अधिक पेन्शनर्स मेटाकुटीला आलेत. दर महिन्याला या निवृत्त कर्मचाऱ्यांचे सुमारे 150 कोटी रुपये जिल्हा बँकेत जमा होतात. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून यातला एक छदामही निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना मिळालेला नसल्यानं त्यांचं जगणं मुश्किल बनलंय. यात अनेक निवृत्त शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. शेतकरी आणि शिक्षकांपाठोपाठ आता निवृत्त सरकारी कर्मचारीही जिल्हा बँकेच्या विरोधात आक्रमक होत असल्यानं जिल्हा बँकेच्या अडचणीत वाढ होईल असंच चित्र आहे.
सर्व पेन्शनधारकांना हक्काची पेन्शन जिल्हा बँकेतून मिळत नाही. सदर बँक ही कोर बँक नसल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष बँकेत जाऊन लाईनीमध्ये उभं राहून पैशाची वाट पाहावी लागते आणि दररोज चकरा मारून हा 100-200 रुपये घेऊन सर्व पेन्शनधारकांना परत निघावं लागतं. ज्यांचे हातपाय चालतात ते विरोध करण्याकरता रस्त्यावर तरी येत आहेत, जिल्हा बँकेचे दरवाजे ठोठावत आहेत व काही पेन्शनधारक हे अपंग आहेत, वृद्ध आहेत, ते तिथंपर्यंत येऊ शकत नाही. तर शासनाने हस्तक्षेप करून या सर्व पेन्शनधारकांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
आणि आता बातमी आहे ABP माझाच्या इम्पॅक्टची. नागपुरातील भूमाफिया ग्वालबंसी आणि त्याच्या सहकाऱ्यांविरोधात पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. सेवानिवृत्त शिक्षकांच्या हाऊसिंग सोसायटीवर कब्जा करत ग्वालबंसी यांना बांधलेले लग्नाचे हॉल आणि लॉन्स पाडण्यात आले. आज सकाळपासून सेवानिवृत्त शिक्षकांच्या उपस्थितीत पोलिसांनी कारवाई केली. त्यामुळे आता या भूमाफियाला न जुमानता कोणत्याही भीतीशिवाय पीडितांनी समोर यावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. निवृत्त पोलिसांची जागा बळकावलेल्या ग्वालबंसी काका पुतण्याचं वृत्त प्रसारित झाल्यानंतर शहरभरातनं या दोघांविरोधात अनेक तक्रारी दाखल होऊ लागल्यात.
आतापर्यंत साधारणपणे सचिन हाऊसिंग सोसायटी असेल, जी शिक्षकांची होती, त्यातील 26 लोकांनी स्वतःच्या जागा होती, ताबाही होता, परंतु त्यांना हे गॉलोन्सी आणि त्याचे जे गुंड होते ते त्या ठिकाणी जाऊ देत नव्हते, बांधकाम करू देत नव्हते, घर बांधू देत नव्हते. आतापर्यंत 130 ते 125 ते 130 लोकांनी आपापल्या प्लॉटवर जाऊन निर्भयपणे आपलं काम सुरू केलेलं आहे. आणि इतरही जे आहेत प्रोसेसमध्ये आहेत, काही लोक येत आहेत, त्यांचाही गुन्हा दाखल करून स्पॉटला व्हिजिट करून त्यांना शक्य होईल ते ताबा ते लोक घेत आहेत.
पुण्यातील छत्रपती संभाजी उद्यानात संभाजी महाराजांचाच पुतळा बसवण्यात यावा या मागणीसाठी आज संभाजी ब्रिगेडनं महापालिकेसमोर आंदोलन केलं. 14 मेला संभाजी महाराजांची जयंती आणि त्याआधी हा पुतळा बसवण्याच्या आवश्यक प्रक्रियांना सुरुवात करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं दिला गेला आहे.
छत्रपती संभाजी महाराजांची 14 मेला जयंती आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये छत्रपती संभाजी उद्यान आहे. त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवावा, तो महानगरपालिकेने तात्काळ बसवावा आणि संभाजी उद्यानामध्ये जो राम गणेश गडकरींचा पुतळा बसवण्यासाठी जो आग्रह धरला जातो भाजप सरकार आणि त्यांच्या आमदारांकडून, महापौरांकडून, या सर्व घटनेचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलनाला जमलेलो आहोत.
मुकेश अंबानी आणि त्यांच्या पत्नी नीता अंबानी यांनी शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलं. सध्या सुरू असलेल्या IPLच्या पार्श्वभूमीवर नीता अंबानी यांनी हे दर्शन घेतल्याचं बोललं जात आहे. गेल्या वर्षी त्यांनी याच काळामध्ये साईंचं दर्शन घेतलं होतं. यावर्षी मुंबई इंडियन्स चांगली कामगिरी करत आहे, त्यामुळे विजेतेपदावर मुंबई इंडियन्सचं नाव कोरावं यासाठी नीता अंबानी यांनी साईबाबांकडे साकडं घातल्याचं बोललं जात आहे. बुलढाण्यातील राजूर घाटात पक्षी संवर्धनासाठी पर्यावरणप्रेमी पुढे आल्यात. कडाक्याच्या उन्हात या पक्ष्यांना अन्न आणि पाणी मिळावं यासाठी राजूर घाटातील जंगलामध्ये दाणा पाण्याची भांडी ठेवण्यात आलेली आहेत. ही भांडी भरण्याची जबाबदारी या पर्यावरण प्रेमींनी घेतली आहे. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत असून भर उन्हाच्या कडाक्यात सुद्धा या परिसरात पक्ष्यांची किलबिल ऐकू येते आहे.